पेशंट आलं होतं घोडेराव घोड्यांचं इथं, तेव्हा त्यांनी कुठल्या प्रकारचा निष्काळजीपणा केला आणि दुसरा एक पेशंट आहे त्यांनी ते लोणीला पाठवलं. की ग्रामस्थ जर समजा ह्या दोन तीन लोकांचे आरोपी जर सापडले नाही तर शिर्डी ग्रामस्थ रस्त्यावर उतरतील. हे तर साईबाबा संस्थानला पण ह्या निमित्ताने कार्यकारी अधिकाऱ्यांना विनंती आहे का तुम्ही सुद्धा लक्ष द्या. तर ए सीत बसून बसण्यापेक्षा इथं जेव्हा पेशंट येतात, सर्वसामान्य पेशंट, अनेक तक्रारी आहेत.
असं कसं होऊ शकतं? बाबाचा न्याय कुठे गेला? माझा भाऊ आत्ता गेलता पहाटच्या ड्युटीला. हा, माझ्या भावासोबत असं कसं होऊ शकतं? कधी भांडण नाही, कधी तंडण नाही, कोणाच्या मध्ये नाही. बाबाची ड्युटी करतो, मंदिरात राहतो. असं कसं होऊ शकतं? मला न्याय पाहिजे, मला न्याय द्या साई बाबा, साईबाबा मला न्याय द्या. हा, माझा विनंती पोलिसांना. परत चेक करा, माझा भाऊ मेला नाही, आत्ता ड्युटीला गेलता. हा, मंदिरात होता. हा, हा, मी ताब्यात घेणार नाही, मला न्याय पाहिजे, फाशी झाली पाहिजे त्याला. हा.
प्रयत्न करू आपण, प्रयत्न करू, मंदिरातून काढू.
पप्पा, ओ पप्पा बोला ना, मला भेटायचंय माझ्या पप्पाला. मंदिरात होता साहेब, मंदिरात होता.
प्रकाश प्रकाश ऐक.
नाही, मला न्याय पाहिजे. हा, माझ्या भावाला जसं झालं तसं त्याला झालं पाहिजे. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे. हा, मला न्याय पाहिजे साहेब. हा, मंदिरात होता माझा भाऊ, सेवा केली बाबाची. हा.
शिर्डी शहरात अतिशय धक्कादायक घटना घडली असून एकामागे एक पहाटे दोघांची चाकू हल्ला करत निर्घृण हत्या तर एकावर प्राणघातक वार करण्यात आल्यानं तिसऱ्या घटनेतील गंभीररित्या जखमी व्यक्तीला लोणीच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. एका घटनेत कडोबानगर शिर्डी येथे पहाटे चारच्या सुमारास साई मंदिरात ड्युटीला जात असताना सुभाष साहेबराव घोडे वय पंचेचाळीस यांना दोघा तरुणांनी अडवून कदाचित पैशाची मागणी केली असावी आणि त्यात प्रतिकार करण्याच्या प्रयत्नात झालेल्या झटापटीत हल्लेखोरांनी थेट चाकू हल्ला करत पोटात, छातीवर, पाठीत वार करत सुभाष घोडे यांना गंभीर जखमी केलं. मात्र साईबाबा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. दुसऱ्या एका घटनेत साकुरी शिवावर साई संस्थांमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या नितीन कृष्णा शेजूळ नामक कर्मचाऱ्याची ड्युटी संपून घरी जात असताना भर रस्त्यात अडवून चाकू हल्ला करत दगडानं चेहऱ्यावर जबरी प्रहार करत ठेचून हत्या करण्यात आल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. तर तिसऱ्या घटनेत कृष्णा देहरकर वय वर्ष पासष्ट यांच्यावर देखील चाकू हल्ला करण्यात आला असून त्यांना उपचारार्थ लोणीच्या पीएमटी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. तिन्ही घटनांमध्ये हल्ला एकसारख्या पद्धतीनं करण्यात आला असून तिन्ही घटनांमधील आरोपी तेच असण्याची शक्यता वर्तवली जातीये. यावेळी नागरिकांनी घटनास्थळी आणि साईबाबा रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. तर मयतच्या नातेवाईकांनी रुग्णालयात हृदय पिळवटून टाकणारा टाहो फोडला होता आणि मयत साई संस्थांमधील कर्मचारी असल्याने उपस्थित रुग्णालय कर्मचारी आणि सुरक्षा रक्षक यांच्या देखील चेहऱ्यावर भीतीयुक्त चिंता स्पष्टपणे दिसून येत होती. दरम्यान शिर्डी पोलिसांना घटनेबाबत कळविलं असता त्यांनी करोडोबानगर येथील घटनास्थळी येत अपघात झाल्याचा अंदाज लावल्याचं ताराचंद कोते यांनी सांगितलं. मात्र घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तात्काळ सूत्रे हलविली असती तर पुढील घटना घडल्या नसत्या असा आरोप ताराचंद कोते यांनी केलाय. तर गुन्हेगारांची हिंमत वाढली असून तात्काळ या घटनेतील आरोपींना अटक करावी, अन्यथा शिर्डी ग्रामस्थ पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन करतील. तसेच रुग्णालय प्रशासन आणि पोलीस यांच्यातील त्यांनी हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर कारवाईची संतप्त मागणी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी केली आहे.
आज सकाळी शिर्डीमध्ये साधारण चार साडेचार दरम्यान ते पाच सहा वाजेपर्यंत दोन तीन घटना झाल्या. त्यामध्ये ताराचंद कोते पाटील यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला साडेसहा सात वाजता फोन केला, पण त्यांच्या फोनला कुठल्या प्रकारचा प्रतिसाद नाही मिळाल्यामुळं आपल्या सगळ्यांचे दक्षिणेचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांना त्यांनी ताबडतोब फोन केला आणि यांची यंत्रणा हलवायला सगळ्यांना इथं डी एस पी असतील, पी एस आय असतील, सगळं पोलीस स्टेशन हजर झालं. पण जे घोडे असतील संस्थांचे कर्मचारी, त्याच्यानंतर शेजवळ एक संस्थांचे कर्मचारी आणि देहरकर म्हणून ते फिरायला निघाले होते, यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्याच्यामुळे तर आमची विनंती वगैरे काही नाही, पोलीस स्टेशननी ताबडतोब ह्या जे आरोपी आहे यांना ताबडतोब पकडून ताबडतोब यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि सिटीची जी गुन्हे वा गुन्हेगारी वाढली, सातत्याने वाढते गुन्हेगारी, त्या गुन्हेगारीवर ताबडतोब नियंत्रण आणण्याचं काम सिटी पोलीस स्टेशननी जागं होऊन आता केलं पाहिजे. आणि जर सात वाजता जर चार वाजता जर अशा जर घटना आल्या तर सिटी पोलीस स्टेशनपोटी मोठं आव्हान आहे हे गुन्हेगारांना शोधण्याचं आणि त्यांनी शोधून दिलं पाहिजे. आणि ह्या घोडे कुटुंबाला असतील, शेजवळ कुटुंबाला असेल आणि देहरकर कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका सिटी पोलीस स्टेशननी घेतली पाहिजे. आणि जर लवकरात लवकर जर आरोपी नाही सापडले तर शिर्डी पोलीस स्टेशनवर हे सगळे जण आणि आम्ही ग्रामस्थ म्हणून शिर्डी पोलीस स्टेशनवर ठाम बसून जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही, अशा प्रकारची भूमिका सगळ्यांनी घेतलेली आहे.
किंवा त्यांना पकडता आला
त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा असा एखादा फोन येतो त्यावेळेस साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने ॲम्ब्युलन्स पाठवणं आणि त्याला उपचारासाठी इथं घेऊन येणं ही जबाबदारी साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची या सगळ्यांची होती. पण कुठल्याही प्रकारचा त्या घटनेकडं गांभीर्यतेने न बघता रेग्युलरप्रमाणे त्यांनी केलं आणि जेव्हा पेशंट आलं होतं घोडेराव घोड्यांचं इथं, तेव्हा त्यांनी कुठल्या प्रकारचा निष्काळजीपणा केला आणि दुसरा एक पेशंट आहे त्यांनी ते लोणीला पाठवलं. तर साईबाबा संस्थानला पण ह्या निमित्ताने कार्यकारी अधिकाऱ्यांना विनंती आहे का तुम्ही सुद्धा लक्ष द्या. इथं ए सीत बसून बसण्यापेक्षा इथं जेव्हा पेशंट येतात, सर्वसामान्य पेशंट, अनेक तक्रारी आहेत, त्यासुद्धा निराकरण करण्याचं तुमची जबाबदारी आहे. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी हलगर्जीपणा केला असेल, पेशंट वाचला असता, त्यांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई झाली पाहिजे. कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्यांना चौकशीसाठी बोलवलं पाहिजे. सगळ्यांना कुटुंबाला न्याय तर दिलंच पाहिजे आणि सिटी पोलीस स्टेशन ताबडतोब जागा होऊन सगळे फुटेज टी व्ही दिले असतील ताराचंद कोते पाटलांनी, ते सगळे फुटे फुटेज चेक करून ताबडतोब आरोपींना हजर केलं पाहिजे. हा त्यांची जबाबदारी, म्हणून गुन्हेगारांना मोकट सोडून द्यायची जबाबदारी त्यांनी घेतली का? सातत्याने पोलीस स्टेशननी एवढंच काम करायचं का आमच्याकडं मॅनपॉवर कमी आहे? त्यांची जबाबदारी आहे ती. की ग्रामस्थ जर समजा ह्या दोन तीन लोकांचे आरोपी जर सापडले नाही तर शिर्डी ग्रामस्थ रस्त्यावर उतरतील, हे पण पोलीस स्टेशनला या निमित्ताने सांगतो.
जी पोलिसांनी त्याची चौकशी करावा.
मला फोन करा ना.
सकाळी ड्युटीला गेलता आणि हा अपघात झाला. त्याचा ॲक्सिडेंट नाही, त्याचा त्याच्यावर हल्ला झालेला आहे. ते कोण आहे काय आहे ते त पोलिसांनी तपास करावा. आम्ही डेड बॉडी वगैरे काय ताब्यात घेणार नाही. तो संस्थांमध्ये होता, परमनंट होता. संस्थांचे अनेक लोक बाहेरून येतात, असे हल्ले होत चालले. ते आज माझा भाऊ गेला, दुसऱ्यासोबत होऊ शकतं. पोलीस प्रशासनाने ती विनंती त्यांना की ही सगळ्याचं चांगली चौकशी करा आणि त्यांना फाशी झाली पाहिजे. तशी डेड बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. त्यांना फाशीशिवाय दुसरा काही शिक्षा नाही, फक्त त्याला फाशीच झाली पाहिजे.
बॉडी घेणार नाही आम्ही. त्यांना धरल्याशिवाय नाही.
ते दादाला विनंती आहे आमची, बापूला विनंती आहे. बापूला माहिती आहे आम्ही त्याच्यासोबत आहे. सुजय दादाला विनंती आहे, लक्ष द्या आमच्याकडं. असे घटना आहे, दोन तीन घटना झाल्या.
गुन्हेगाराला
आज माझा सक्का भाऊ गेला, त्याच्यावर निर्घृणपणे हल्ला झाला. कोणी कोणाच्या मदत नाही, कधी काही भांडण नाही, कधी तक्रार नाही, कधी काय नाही. त्या व्यक्तीसोबत असं होतं. संस्थांमध्ये परमानंट होता, ड्युटीला चालला होता आणि सकाळी त्याच्यावर हल्ला झाला. सुजय दादाला विनंती आहे तर त्यांनी हे चौकशी लावा व्यवस्थित, गुन्हेगार धरा आणि फाशी झाली पाहिजे.
पहिलं साडेतीन देरकर साडेचार हा तो पहिला आहे का दुसरा आहे तो शेवट आहे.
नाही माझ्या घरातलं एक बी मी ठेवणार नाही, आम्ही सगळे मरू. ह्या आरोप्यांना फाशी झाली पाहिजे. आमचा जगून काय उपयोग आहे?
फाशीच झाली पाहिजे.
माझा सक्का भाऊ आता मोठा.
शिर्डीमध्ये आज पहाटेला खूप दर दुर्दैवी घटना घडलेली आहे. साधारण पहाटे साडेतीनच्या दरम्यान अ, कृष्णा देहरकर हे आमच्या श्रीकृष्णनगरमध्ये राहतात. हे आपल्या मुलाला मुलाला सोडून घरी येत असताना अ, प्रसादनगरच्या जवळ दोन अ, अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवलं, त्यांच्याकडून पैसे मोबाईल काढून घेतला आणि त्या झटापटीमध्ये त्यांच्या चाकूवर हल्ला चाकूने हल्ला केला, ते जखमी झाले. त्यानंतर घरी गेल्यानंतर त्यांनी घरच्यांना घेऊन हॉस्पिटलला आले. सुपर हॉस्पिटलला आल्यानंतर इथं हॉस्पिटलला अ, कोणी संबंधित डॉक्टर नसल्यामुळं त्यांनी लोणीला रेफर केलं. त्याच्यामुळं ते लोणीला गेले. ते तर त्यांचं काहीतरी आता ऑपरेशनला घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरी घटना ही अ, सुभाष घोडे म्हणून अ, आपल्या कर्डोबा नगरमधील रहिवासी असून साईबाबा संस्थांचा कर्मचारी आहे. मंदिरामध्ये काम करत त्यांची पहाटे ड्यू साडेचारला ड्युटी होती, तर ते सहा दोन ड्युटी होते, ते सा सव्वा चारला घरून निघाले आणि साडेचारला त्यांना आपल्या कर्डोबा म म्हसोबा मंदिर आहे शिर्डी अ, नांदुर्की रोडला, तर त्या मंदिराजवळ त्या चोरट्यांनी, असं मला संशय आहे की त्याच दोन जणांनी त्यांना अडवलं.
ॲम्ब्युलन्स.
त्याच्याकडे पण त्यांनी पैसे वगैरे चेक केले, पण त्याच्याकडे काही पैसे वगैरे असं नव्हतं असं नातेवाईकांनी सांगितलं. त्याच्यावर सुद्धा निर्घृणपणे हल्ला त्या चोरट्यांनी केला. चोरटे असतील, दरोडेखोर असतील ते माहिती नाही, पण अतिशय निर्घृणपणे त्याच्यावर छातीमध्ये एक वार आहे, त्याच्या कानावर, त्याच्या पोटामध्ये चाकूने वार केलेले आहे. अतिशय निर्घृणपणे त्याची हत्या झालेली आहे. आणि त्याला अ, साधारण त्याच्या अर्ध्या तासांनी कुणीतरी बघितलं आणि एकशे बाराला कॉल करून अ, ती ॲम्ब्युलन्स त्यांना या ठिकाणी घेऊन आली ती बॉडी, आणि इथं आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं. त्याच्यानंतर मला इथल्या एका कर्मचाऱ्यांनी फोन केला की अशा अशा दोन घटना घडल्या. मी साधारण अ, पावणे सातला या ठिकाणी आलो, तेव्हा सगळी माहिती घेतली. डी वाय एस पी साहेब असतील, अ, वमने साहेब आणि पी आय साहेब कुंभार साहेब यांना मी फोन केला. तर सु सुरुवातीला साडेपाचला जी गाडी आली होती त्या अ, पोलीस स्टेशनची जी गाडी आली त्या पोलीस स्टेशनच्या अ, गाडीने फक्त त्यांना ॲक्सिडेंटचा संशय आला म्हणून त्यांनी ते नातेवाईकांना बोलून घेतलं आणि ती गाडी निघून गेली. माझ्या मते शिर्डी पोलीस स्टेशनने जर त्याच वेळेस जर ॲक्शन घेतली असते की ते लोक कोण होते, त्या स्पॉटवर जाऊन चौकशी करून बॉडी बघून हे काय हल्ला आहे, चोरीचा दरोडेखोर आहे, चोर आहे की अजून कोणी आहे, जर त्याच वेळेस जर त्यांनी काळजी घेतली असती, सी सी टी व्ही जर लगेच चेक केले असते, सूत्र जर फिरवले असते, तर पुढची आत्ता एक घटना आम्हाला अशी कळली का शिवाला सुद्धा एक कोणाच तरी अ, चाकूवर चाकूने हल्ला केलेला आहे आणि अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी सुद्धा एक बॉडी सापडलेली आहे. आता ती कोणाची आहे ते माहिती नाही, परंतु कोणतरी शेजवळ नावाचा व्यक्ती आहे, त्याची पण बॉडी आता प- पोलीस स्टेशनचे लोक त्या ठिकाणी गेलेले आहे. परंतु या ठिकाणी पोलीस यंत्रणा अतिशय ढिसाळ, अतिशय त्यांना मी फोन पावणे सातला केला आणि त्यांचे सगळे लोक साडेआठ नंतर या ठिकाणी आले. जर वेळीच जर ते लोक इथं आले असते, त्यांनी एक राऊंड मारला असता तर साधारण पुढची जर घटना जी ती टळता आली असती. त्यानंतर मी अ, सन्माननीय युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना कॉल केला. त्यांनी पण police station D Y S P यांना फोन केल्यानंतर या ठिकाणी बाकीचे सगळी यंत्रणा आलेली आहे. आता ते पुढची चौकशी करताय. अतिशय निर्घृणपणे या शिर्डी शहरामध्ये हत्या होते आणि आपली जी पोलीस यंत्रणा आहे ती अतिशय स्लो, इतकी स्लो आहे की त्यांनी अजून काही कुठलेही सी सी टी व्ही, त्यांनी जे चौका चौका सी सी टी व्ही ते सुद्धा अजून काही चेक केले नाही, याची मला खंत आहे. लवकरात लवकर पोलीस स्टेशनने हा जी काही प्रकार आहे त्याचा धागेदोरे त्यांनी लवकरात लवकर अ, म- ला- लावावे आणि जो कोणी हे चोर असतील, दरोडेखोर असतील त्यांना लवकरात लवकर पकडून कारवाई करावी. अन्यथा शिर्डीतील सर्व ग्रामस्थ हे नातेवाईक अ, ही जी हत्या झालेली आहे ती ती जी अ, आमचे जे अ, शेजारी जे अ, सुभाष घोडेराव आहे त्यांची बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.